ओम श्री महालक्ष्मी नमो नमः. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. अगदी थोड्याच दिवसात मार्गशीर्ष महिन्याला सुरुवात होणार असून मार्गशीर्ष महिना अत्यंत पवित्र महिना म्हणून ओळखला जातो. ज्याप्रमाणे श्रावण महिन्यामध्ये भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा सेवा केली जाते, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीची विधिवत पूजा सेवा केली जाते. भगवान शिवशंकरांना श्रावण महिना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या महिन्यामध्ये माता लक्ष्मीची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहावी, तिच्या कृपेने आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण व्हाव्यात यासाठी माता लक्ष्मीची सेवा, पूजा, व्रत विधी केले जातात, जेणेकरून आपल्या कुटुंबामध्ये जी काही अडचणी आहेत, विघ्न आहेत, दारिद्र्य आहेत तर ते दूर होऊन माता लक्ष्मीच्या कृपेने आपल्या घराची, मुलाबाळांची प्रगती होईल, भरभराट होईल, आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी माता लक्ष्मीचे विधिवत पूजन केले जाते. आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी तिला प्रार्थना केली जाते. या पूजेसोबतच आपण जर काही उपाय, काही सेवा केले तर माता लक्ष्मीची आपल्यावर, आपल्या कुटुंबावर सदैव कृपा राहणार आहे. आता या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सायंकाळी तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्या घरामध्ये एक पान जाळायचं आहे. हे कोणतं पान जाळायचं आहे जे जाळल्यामुळं आपल्यावरची सर्व विघ्न, संकट, बाधा दूर होतील आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होईल, याविषयीची अगदी थोडक्यात पण महत्त्वाची माहिती जाणून घेण्याकरिता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. त्याचबरोबर चॅनलवर जे नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे या मार्गशीर्ष महिन्यामध्ये माता लक्ष्मीचा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आपण अनेक उपाय सेवा करत असतो. असाच एक साधा सोपा उपाय आता आपण जाणून घेऊया. तर या मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी सकाळी लवकर उठून आपल्या घराची आपल्याला सर्वप्रथम स्वच्छता करून घ्यायची आहे. कारण ज्या ठिकाणी स्वच्छता असते तर त्या ठिकाणी माता लक्ष्मीचा नेहमी वास असतो. त्यानंतर स्वच्छ पाण्यामध्ये किंवा गंगाजलामध्ये चिमूटभर हळद टाकून हे पाणी संपूर्ण घरामध्ये आपल्याला शिंपडायचं आहे, जेणेकरून आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेली असेल किंवा इतर कोणतेही दोष असतील तर ते दूर होण्यास मदत होईल. मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपल्या उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीने आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक काढायचं आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरातील देवी देवतांची, माता लक्ष्मीची विधिवत पूजा सेवा करायची आहे. जर तुम्ही व्रत उपवास जर कज करत असाल, माता लक्ष्मीची पूजा मांडणी करत असाल तर सकाळीच आपल्याला या गुरुवारच्या व्रताची पूजा मांडणी करून घ्यायची आहे. माता लक्ष्मीजवळ देशी गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. शक्य असेल तर मातीचा किंवा कणकेचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्याचबरोबर या दिव्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी आणि दोन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत आणि असा हा अखंड दिवा या मार्गशीर्ष गुरुवारी आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. माता लक्ष्मीला, भगवान श्री हरी विष्णूंना आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. या दिवशी तुळशी मातेची देखील विधिवत पूजा सेवा आपल्याला करायची आहे. जवळपास जर पिंपळाचं झाड असेल तर या पिंपळाच्या झाडाची देखील पूजा करायची आहे. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी, त्याचबरोबर इतर अनेक देवी देवता देखील वास करत असतात.
त्यामुळे पिंपळाच्या झाडाची पूजा करताना पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी आपल्याला मोहरीच्या तेलाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. या दिव्यामध्ये चिमूटभर पिवळी मोहरी, चिमूटभर हळद आणि काळे तीळ टाकायचे आहेत. असा हा दिवा या पिंपळाच्या झाडाच्या मुळाशी प्रज्वलित करून त्या ठिकाणी भगवान श्री हरिविष्णूंचं, माता लक्ष्मीचं नामस्मरण करायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला ही सकाळी सेवा करायची आहे. तुम्ही दिवसभरात कधीही या पिंपळाच्या झाडाची पूजा केली तरी देखील चालेल. आता आपण हा जो उपाय पाहणार आहोत तर तो उपाय आपल्याला संध्याकाळी साडेसहा ते साडेसात या दरम्यान करायचा आहे. साडेसहा ते साडेसात या दरम्यान माता लक्ष्मी ही पृथ्वीवर वास करत असते आणि त्यामुळं आपण कोणतीही सेवा करताना, उपाय करताना या वेळेतच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर सर्वप्रथम आपल्याला तुळशी मातेची पूजा करून घ्यायची आहे. तुळशी माता म्हणजेच माता लक्ष्मीचं स्वरूप आहे आणि त्यामुळे तुळशीजवळ देशी गाईचा तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. हा दिवा प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये देखील चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, दोन अखंड लवंग आणि दोन भीमसेनी कापराच्या वड्या आपल्याला टाकायच्या आहेत. त्यानंतर तुळशी मातेला आपल्या इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर आपला जो मुख्य प्रवेशद्वार आहे तर त्याच्या बाहेरच्या बाजूला म्हणजेच उंबरठ्याच्या बाहेरच्या बाजूला आपल्याला दोन मातीचे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. दिवाळीमध्ये माता लक्ष्मीनं आपल्या घरामध्ये आगमन करावं, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहावी यासाठी ज्याप्रमाणे आपण दिवे प्रज्वलित करतो त्याचप्रमाणे आपल्याला मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर, उंबरठ्याच्या बाहेर असे हे दोन दिवे प्रज्वलित करायचे आहेत. हे दिवे प्रज्वलित करत असताना या दिव्यामध्ये चिमूटभर हळद, चिमूटभर पिवळी मोहरी, दोन अखंड लवंगा आणि दोन भीमसेनी कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. माता लक्ष्मीला लवंगा अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होत असते आणि तिला आमंत्रित करण्यासाठी आपल्याला हे दिवे प्रज्वलित करायचे आहेत. त्याचबरोबर पिवळी मोहरी, त्याचबरोबर हळद ही आपल्या घरामध्ये जी निगेटिव्हिटी, नकारात्मकता पसरलेली असते तर त्या दूर करणाऱ्या या वस्तू आहेत. म्हणून अशा प्रकारे हे दोन दिवे आपल्याला प्रज्वलित करायचे आहेत. त्यानंतर माता लक्ष्मीची विधिवत पूजा करायची आहे, सेवा करायची आहे, आपण केलेल्या व्रताचे पूजन करायचं आहे, कथा वाचन करायचं आहे आणि त्यानंतर आरती करून ही सर्व सेवा पूर्ण झाल्यानंतर माता लक्ष्मीची मी तुम्हाला जो आता उपाय सांगणार आहे तर तो उपाय करायचा आहे. आता हा उपाय करत असताना जो व्यक्ती व्रत करणार आहे, उपवास करणार आहे त्या व्यक्तीनं केला तरी देखील चालेल. जरी तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारचे व्रत, उपवास, माता लक्ष्मीची पूजाविधी करत नसाल तरी देखील तुम्ही हा उपाय केला तरी देखील चालेल. आपल्या देवघरामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती, प्रतिमाही असतेच, त्यामुळे माता लक्ष्मी समोर बसून तुम्ही हा उपाय करायचा आहे. तर आता हा उपाय करत असताना मी ज्या काही वस्तू तुम्हाला आता सांगणार आहे तर त्या वस्तू तुम्हाला सर्वप्रथम घ्यायच्या आहेत. तर आपल्याला हा उपाय करण्यासाठी जे पान लागणार आहे तर ते पान आहे तमालपत्राचं पान. आपल्या सर्वांच्या स्वयंपाकघरामध्ये मसाल्याच्या डब्यामध्ये आपल्याला हे पान मिळून जाईल. तर हे तमालपत्र अखंड, कुठे तुटलेलं, किडलेलं, फाटलेलं नसावं असं पान घ्यायचं आहे. यावरती एक ओंजळभर पिवळी मोहरी ठेवायची आहे. अगोदर मी सांगितल्याप्रमाणे आपल्या घरामध्ये जी नकारात्मकता असेल, कोणी करणी केली असेल किंवा इतर दोष असतील तर ते दूर करण्याचं काम ही पिवळी मोहरी करत असते. जर तुमच्याकडे पिवळी मोहरी नसेल तर तुम्ही मग काळ्या मोहरीचा वापर करू शकता, परंतु दुसऱ्या वेळी हा उपाय करताना तुम्हाला पिवळी मोहरीच घ्यावी लागणार आहे.
त्यानंतर यावरती तुम्हाला अखंड दोन लवंगा ठेवायच्या आहेत. त्या कुठेही तुटलेल्या, किडलेल्या, खराब झालेल्या नसाव्यात. पाच काळी मिरे मोजून यावरती ठेवायचे आहेत आणि त्यावरती थोडेसे जाडे मीठ, ज्याला आपण खडे मीठ असं म्हणतो, तर ते देखील ठेवायचं आहे. आणि यावरती भीमसेनी कापराच्या पाच ते सहा वड्या ठेवायच्या आहेत. तर या मी सर्व वस्तू सांगितलेल्या आहेत. तर या जो आपण तमालपत्र घेतलेला आहे तर त्या तमालपत्रावरती तुम्हाला ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर आपल्याला माता लक्ष्मी समोर बसायचं आहे. जी तुमच्या मनामध्ये काही जी इच्छा असेल, मनोकामना असेल, तुमच्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, दारिद्र्य असेल, आजारपण असेल, कितीही कित मोठं संकट असेल, विघ्न असेल, तर ते माता लक्ष्मीला, भगवान श्री हरी विष्णूंना, आपल्या कुलदेवतेना, इष्टदेवतेना दूर करण्यासाठी मनापासून श्रद्धेने प्रार्थना करायची आहे. जरी तुम्ही व्रत, सेवा, पूजा विधी केली नाही तरी देखील चालेल, परंतु कोणतीही सेवा करत असताना ती मनापासून आणि श्रद्धेने केली तर त्याचं आपल्याला निश्चित फळ प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच त्या ठिकाणी बसून आपल्याला इच्छा मनोकामना पूर्ण करण्यासाठी प्रार्थना करायची आहे. त्यानंतर श्री महालक्ष्मी अष्टकम किंवा श्री सुक्तमचं पठण करायचं आहे. श्रवण केलं तरी देखील चालेल, मोबाईलमध्ये लावून तुम्ही श्रवण करू शकता. त्यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीच्या एका मंत्राचा जप करायचा आहे एकशे आठ वेळा. जपमाळेने देखील तुम्ही हा जप करू शकता. ओम श्री महालक्ष्मी नमो नमः या मंत्राचा तुम्हाला एकशे आठ वेळा जप करायचा आहे. या ज्या वस्तू आपण घेतलेल्या आहेत तर या वस्तू सर्व अभिमंत्रित करायच्या आहेत आणि त्यानंतर आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीला आपल्या देवघरासमोर बसवायचं आहे. आपल्या कुटुंबातील प्रत्येक व्यक्तीविषयी काही ना काही अडचणी, बाधा, विघ्न, संकट असतात. मग नोकरी संबंधित असतील, व्यवसायासंबंधित असतील, शिक्षणासंबंधित असतील, एखाद्याचा विवाह ठरत नसेल, आजारपण असेल, त्यासाठी तुम्हाला प्रत्येक कुटुंबातील व्यक्तीला देवघरासमोर बसवायचं आहे. आणि ज्याप्रमाणे आपण लहान मुलांची दृष्ट काढतो, घड्याळाचा काटा फिरतो, तर त्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या घरातील प्रत्येक व्यक्तीवरून या वस्तू फिरवायच्या आहेत. अगदी सहा महिन्याचं बाळ असेल, एक वर्षाचं मूल असेल तरी देखील त्याच्यासाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. आणि त्यानंतर तुम्हाला या ज्या वस्तू घेतलेल्या आहेत तर त्या जाळून टाकायच्या आहेत. आता या भीमसेनी कापराच्या सुगंधानं माता लक्ष्मी आपल्या घराकडं आकर्षित होत असते. तिला आमंत्रित करण्यासाठी या वस्तू जाळायच्या आहेत. माता लक्ष्मीनं जर आपल्या घरामध्ये आगमन केलं तर आपल्यावरची सर्व संकटे, विघ्न दूर होणार आहेत. त्याचबरोबर मी तुम्हाला ज्याप्रमाणे सांगितलं की अखंड वस्तू, कोणताही उपाय करत असताना, कोणतीही सेवा करत असताना आपल्याला अखंड वस्तू घ्यायच्या आहेत. त्याचं कारण असं आहे की आपण कोणतीही सेवा करताना, पूजा करताना, उपाय करताना अखंड फळप्राप्तीची इच्छा बाळगत असतो. तर मग उपाय सेवा करताना ज्या वस्तू वापरणार आहोत तर त्या देखील अखंडच असायला हव्यात. आणि माता लक्ष्मीला अखंड वस्तू अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळं आपण जर माता लक्ष्मीची जर कोणती सेवा उपाय करताना जर अखंड वस्तूंचा जर वापर केला, उपाय केला तर आपल्याला त्याचं अखंड फळ देखील प्राप्त होत असतं. कोणतीही सेवा करत असताना मनापासून आणि श्रद्धेने करायला हवे, तरच आपण केलेल्या या सेवेचं, केलेल्या व्रताचं आपल्याला फळ प्राप्त होत असतं. आणि आता मी तुम्हाला जो उपाय सांगितलेले आहेत, या ज्या वस्तू घरामध्ये जाळायच्या आहेत तर त्या तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातील प्रत्येक गुरुवारी जाळू शकता, शनिवारी जाळू शकता. किंवा जर तुमच्या घरामध्ये असं तुम्हाला नकारात्मकता आहे किंवा घरामध्ये जर सतत भांडणं, कलह, वादविवाद होत आहेत, किंवा इतर जर काही कारणाने तुम्ही जर त त्रस्त असाल तर त्यावेळेला देखील तुम्ही घरामध्ये अशा प्रकारे वस्तू जाळू शकता. मार्गशीर्ष महिन्यातच नाही तर तुम्ही इतर देखील वारी किंवा ज्या विशिष्ट तिथी असतात तर त्या विशिष्ट तिथींना देखील हा अगदी साधा सोपा परंतु अत्यंत प्रभावी उपाय करू शकता. फक्त मनापासून आणि श्रद्धेने करायला हवे. हा उपाय करत असताना माता लक्ष्मीचं नामस्मरण करायला अजिबात विसरायचं नाही आणि आपल्या इष्टदेवतांचं कुलदेवतांचं देखील नामस्मरण करायला विसरायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्याची ही माहिती, आजचा हा व्हिडिओ इथंच थांबवते. ही माहिती, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. जर काही अडचणी असतील, समस्या असतील तर कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वपूर्ण माहिती सर्वांजवळ पोहोचेल आणि याची पुण्यप्राप्ती तुम्हालाच होईल. लवकरच भेटू अशाच एका नवीन माहितीमय आणि भक्तिमय व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.